नाभिक समाजाचे आराध्य संत शिरोमणी श्री संत सेना महाराज नाभिक समाज सभागृहाचं भूमिपूजन तुळजापूर शहरातील कुंभार गल्ली कार पार्किंग शेजारील नियोजित जागेवर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते रविवारी करण्यात आलंय. नाभिक समाजाच्या या सेवा कार्यास निधी कमी पडू दिला जाणार नसल्याचं मत आमदार पाटील यांनी याप्रसंगी व्यक्त केलंय. सकल नाभिक समाजाचा तुळजापूर येथील मागील चाळीस वर्षापासून प्रलंबित जागेचा प्रश्न आमदार राणा जगजितसिंह पाटील तसेच युवा नेते विनोद गंगणे यांच्या माध्यमातून यंदा मार्गी लागला असून या जागेवर संत सेना महाराज सभागृह निर्माण कार्यास शुभारंभ नाभिक बांधवांच्या उपस्थितीत करण्यात आलाय.
ते नाभिक संत सेना महाराज ट्रस्टचे अध्यक्ष माझे मित्र बंटी कावरे यांनी या कामामध्ये पुढाकार घेऊन मोठ्या ताकदीनं हा विषय मार्गी लावण्यासाठी खूप कष्ट घेतलेला आहे. प्रशासकीय सर्व यंत्रणेसाठी जी धडपड केलेली आहे त्याबद्दल दादांच्या वतीनं त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार होत आहे.
भूमिपूजन सोहळ्यास माजी नगराध्यक्ष सचिन रोचकरी, पंडित जगदाळे, अनिल काळे, विजय कंदले, नारायण नन्नवरे, शिवाजी बोदले, आनंद कंदले, रामचंद्र रोचकरी, निलेश रोचकरी, औदुंबर कदम, अविनाश गंगणे, किशोर साठे, ऋतुराज भोसले, शांताराम पेंदे, निलेश अमृतराव, प्रसाद पानपुडे, प्रकाश मगर, संदीप गंगणे, लखन पेंदे, धैर्यशील दरेकर, विशाल छत्रे, सचिन रसाळ, सागर कदम आदींसह नाभिक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भवानी, जय शिवाजी, बोल भवानी माता की.
Bureau report, E News Marathi, Tuljapur.